उन्हाळा सुरू झाला आहे, जमीन प्रचंड तापत आहे, त्यामुळे बिळात लपलेले विषारी जीवजंतू आता बिळातून बाहेर पडत आहेत. यामध्ये सर्वात जास्त धोका हा सापांचा असतो. उन्हाळ्यामध्ये साप थंड जागेचा आसरा घेतात हे तर आपल्याला माहीतच आहे. नमस्कार, मी आहे नेहा आणि तुम्ही बघताय Kaydyach Bola. उन्हाळ्यामध्ये अनेकदा साप थंड जागेच्या शोधात घरांमध्ये शिरतात. घरातील अंधाऱ्या जागी किंवा आडोशाला लपून बसतात. त्यामुळे या काळात सर्पदंशाच्या घटना देखील वाढतात. साप घरात येऊ नयेत म्हणून आपण काही उपाय नक्कीच करू शकतो. भारतामध्ये सापांच्या हजारो जाती आढळतात, मात्र त्यातील हाताच्या बोटावर मोजण्या इतक्याच विषारी जाती आहेत. यामध्ये मन्यार, फुरसे, घोणस आणि ज्याला आपण Cobra म्हणतो तो नाग या चार जातींचा समावेश होतो. मात्र जर अशा प्रकारे तुमच्या घरात साप निघाला तर त्याला बिनविषारी समजून पकडण्याची चूक चुकूनही करू नका. ते तुमच्या जीवावर बेतू शकतं. त्यामुळे तुम्ही त्याची माहिती सर्पमित्रांना द्या. आता प्रश्न असा आहे की सापांपासून आपण आपला बचाव कसा करायचा? अशा काही वनस्पती आहेत ज्या वनस्पतींच्या वासामुळे साप त्या परिसरात देखील फिरकत नाही. आज आपण अशाच एका वनस्पतीची माहिती घेणार आहोत. मारोआडोना नावाची ही वनस्पती आहे. काही ग्रामीण भागांमध्ये या वनस्पतीला रानतुळस असं देखील म्हणतात. या वनस्पतीला तीव्र असा वास असतो. या वासामुळे साप घरात येत नाहीत. ग्रामीण भागातील लोक या वनस्पतीच्या फांद्या तोडून आपल्या घरात आणि जनावरांच्या गोठ्यात ठेवतात. या वनस्पतीच्या वासामुळे साप आसपास देखील येत नाहीत असं बोललं जातं. काही लोक या वनस्पतीची पानं वाळवून आपल्या घरात ठेवतात. वर्षभर या पानांमधून मंद वास येत राहतो. या वासामुळे देखील साप घरात येत नाही. तुम्हाला या वनस्पतीबद्दल काही माहीत आहे का? किंवा तुम्हाला दुसरा कोणता उपाय माहीत आहे साप पकडण्याकरता किंवा आपल्या घरापासून दूर ठेवण्याकरता? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून अशा माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.